आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
प्रभू श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त गारगोटी शहरामध्ये आज मंजुनाथ बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्थेच्या शिवगंधार मराठी वाद्यवृंदांचा गीत रामायण हा सुश्राव्य कार्यक्रम पार पडला. श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर गारगोटीसह भुदरगड तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. गावागावामध्ये राममय वातावरण झाले होते. अनेक गावामध्ये शोभायात्रा, मंदिरामध्ये भजन, दीपोत्सव असे कार्यक्रम संपन्न झाले आणि संध्याकाळी सहा वाजता गारगोटीच्या ऐतिहासिक क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर गीत रामायणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कोल्हापुरातील प्रथितयश अशा शिवगंधार मराठी वाद्यवृंदांच्या कलाकारांनी हा कार्यक्रम सादर केला. रामायणातील अनेक प्रसंग गीताच्या माध्यमातून सादर करत या कलाकारांनी अक्षरशः रामायण रसिकांच्या डोळ्यासमोर उभे केले. रामजन्मकाळ, रामसीतेचे स्वयंवर, रामाचा वनवास, वनवास काळातील रामाला आलेल्या अडचणी, शूर्पणखेचे गर्वहरण, हनुमानाचे लंकादहन, समुद्रावरचे सेतुबंधन, रामरावणाचे युद्ध, रावण वध असे अनेक प्रसंग निवेदन आणि गीताच्या माध्यमातून कलाकारांनी उत्तमरित्या सादर केले. ह भ प बाबूराव केसरकर यांच्या रसाळ वाणीने रामायणाचा एक एक प्रसंग डोळ्यासमोर उभा राहत होता. गायक संगीतकार शिवराज पाटील, गायिका पूजा पाटील, रुचा गावंदे, सुधीर जोशी, निनाद खाडीलकर यांनी आपल्या उत्तम आवाजातून रामायण नजरेसमोर उभे केले. तर नरेंद्र पाटील तबला, अमोल राबाडे बासरी, Omkar Sutar synthesiser, Sachin Panhalkar side rhythm यांनी या गीतांना उत्कृष्ट साथसंगत करत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रारंभी आमदार आबिटकर व भाजपाचे जिल्हा संघटन मंत्री नाथाजी पाटील यांचे शुभ हस्ते रामाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या कार सेवेमध्ये अयोध्येमध्ये आपले योगदान देणाऱ्या श्रीरामचंद्र पुंडलिक भाटे वेंगरुळ व श्री महेश देसाई यांचा सत्कार आमदार आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, देवराज बारदेसकर, अभिजित खोत, संजय मालंडकर, सुधीर पाटील, आबासो पावले, गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, नामदेव चौगुले, राहुल चौगुले, रणजित अडके, सुनील तेली, आकुर्डेचे माजी उपसरपंच प्रकाश पाटील, ॲडव्होकेट घनश्याम ठाकूर, कल्याणराव निकम, अशोकराव भादिंगरे, सचिन देसाई, अनंतराव डोंगरकर, Milind Tamhankar, Santosh Patil, Anandrao Redekar, Amol Patil, Vikram Pawar, P S Kamble, Pratap Patil, Rambhau Dalekar, Vilas Belekar, Samrat More, Mohan Suryavanshi, Rahul Jadhav, Bajirao Desai, Ajit Desai, M D Desai यांचेसह श्रीराम भक्त व मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत एस के पाटील यांनी केले तर आभार रणजित अडके यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.